नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टी ई टी परीक्षेच्या निकालासंदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट आहे. तर अंतिम निकाल हा लागलेला आहे, परंतु काही उमेदवारांचे अंतिम निकाल हा पा राखीव ठेवला होता, राखून ठेवला होता, तर तो पा दिसत नव्हता. असे एकूण सातशे शहाऐंशी उमेदवार या ठिकाणी आहेत की ज्यांचा निकाल पा राखून ठेवला होता. तर अशा उमेदवारांसाठी परीक्षा परिषदेने एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक पा प्रसिद्ध केलं आहे. तसेच तुमचा ईमेल असेल किंवा तुमचा मोबाईल नंबर, तुमचा म्हणजे तुमचा एस एम एस असेल किंवा तुमचं जे लॉग इन आहे तर ते लॉग इन एकदा पा चेक करायचं की ज्यांचा निकाल पा राखून ठेवला होता तर तुम्हाला तुमच्या लॉग इनवरती, तुमच्या ईमेलवरती किंवा तुम्हाला एस एम एस थ्रू एक पा प्लॅनिंग आलेलं आहे, एक नियोजन पा एक वेळापत्रक किंवा टाइम टेबल आलेलं आहे आणि त्या टाइम टेबल अनुसार तुम्हाला परीक्षे परिषदेमध्ये पा उपस्थित राहायचं आहे. आता परीक्षे परिषदेमध्ये उपस्थित का राहायचं, कधी राहायचं, तर बघा पंचवीस मार्चपासून म्हणजे पा पंचवीस तीन पंचवीसपासून ते चार चार पंचवीसपर्यंत हे टाइम टेबल असणार आहे. आणि मग या सातशे शहाऐंशी उमेदवारांमध्ये तुमचा नंबर कितवा आहे तर हे तुम्हाला तुमच्या लॉग इन थ्रू पा समजेल आणि तुम्हाला कोणत्या तारखेला उपस्थित राहायचं आहे तर हे तुम्हाला त्याच्यामध्ये समजणार आहे. आणि मग तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सकाळी अकरा वाजता परीक्षा परिषदेमध्ये तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. जे काही पा पुरावे तुमच्याकडे असतील ते पुरावे तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन उपस्थित राहावं लागेल. आता कोणकोणते पुरावे त्या ठिकाणी तुम्हाला न्यायचे आहेत तर या ठिकाणी पा सांगितलेलं आहे की जी काही तुमची कार्बन कॉपी असेल, उत्तरपत्रिकेची पा कार्बन कॉपी तुम्हाला पा दिलेली होती तर ती कार्बन कॉपी घेऊन तुम्ही उपस्थित राहायचं आहे. तुमचं हॉल तिकीट, परीक्षेचं मूळ हॉल तिकीट आहे, प्र तुमचं प्रवेशपत्र आहे तर ते घेऊन तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. आणि त्याच्यानंतर पुराव्यासाठी जे काय आवश्यक प्रूफ असतील तर त्याच्यामध्ये तुमची सर्व कागदपत्रे लागतील. म्हणजे समजा महिलांच्या बाबतीमध्ये समजा लग्नानंतरचं नाव तुमचं वेगळं असेल, त्याच्या आधीचं वेगळं असेल तर तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट लागेल. त्याच्यानंतर तुमच्याकडे गुणपत्र किंवा प्रमाणपत्र म्हणजे दहावी बारावीचं गुणपत्र किंवा प्रमाणपत्र लागेल. तुमचा फोटो ओळखपत्र लागेल. यामध्ये तुमचा ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा बँक पासबुक किंवा निवडणूक ओळखपत्र किंवा पासपोर्ट फोटो यापैकी कोणतंही ओळखपत्र तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन उपस्थित राहायचं आहे. आता एक लक्षात ठेवायचं की या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी तुम्ही स्वतः उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी माझ्याऐवजी दुसरं कोणतरी जाईल माझं मत मांडण्यासाठी तर अशा ठिकाणी पा करून चालणार नाही. स्पष्टपणे या ठिकाणी पा सूचना दिली आहे की सुनावणीच्या वेळी आपल्या वतीने अन्य कोणालाही उपस्थित राहता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी तुमचा निकाल का राखीव ठेवलेला आहे याबद्दल या ठिकाणी तुम्हाला जी काही कारणं आहेत ती त्या सुनावणीमध्ये पा सांगितली जातील. आणि सुनावणीमध्ये पा कारणं सांगितल्यानंतर त्या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं. म्हणजे आता बघा, निकाल राखीव ठेवण्यापाठीमागे वेगवेगळे कारण असतील की त्या ठिकाणी तुम्ही सही सही केली नसेल किंवा समजा अजून चुकीचा रोल नंबर तुमचा टाकला असेल किंवा अजून काही वेगळ्या गोष्टी झालेल्या असू शकतात, हे तुम्हाला माहिती असेल. आणि मग त्यावेळेस नेमकं काय घडलेलं होतं तर ते तुम्हाला त्या ठिकाणी सांगावं लागेल. आणि हा खुलासा हे जर कारण या ठिकाणी तो त्या ठिकाणी तुमचं पटलं तर तुमचा निकाल त्या ठिकाणी प्रसिद्ध केला जाईल, अन्यथा जर या ठिकाणी तुम्ही योग्य कारण देऊ शकला नाही तर तुमचा निकाल त्या ठिकाणी राखीवच ठेवला जाईल किंवा तो दिला जाणार नाही. तसेच या ठिकाणी तुम्ही या निकालाच्या सुनावणीसाठी जरी उपस्थित नाही राहिला तर या ठिकाणी तुमचा तुम्ही कोणतंही मत तुमचं त्या निकालाबाबतीमध्ये नाही असं समजून या ठिकाणी त्याच्यावरती योग्य तो निर्णय परीक्षा परिषद घेईल. त्याच्यामुळं या ठिकाणी तुम्हाला तुमचा निकाल फार राखीव ठेवलेला असेल असे सातशे शहाऐंशी उमेदवारांपैकी तुम्ही जर येत असाल तर तुमचा ईमेल एकदा चेक करा, तुमचं लॉग इन एकदा चेक करा. तर लॉग इनमध्ये त्या सर्व गोष्टी मेन्शन असतील, तुमचा नंबर कोणत्या तारखेला असणार आहे, तुम्ही कोणत्या तारखेला उपस्थित राहायचं आहे, कोणत्या दिवशी उपस्थित राहायचं आहे आणि टायमिंग हा सकाळी अकरा वाजता त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहावं लागेल, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. तर अशा पद्धतीने टी ई टी साठीचा तुमचा निकाल फार राखू राखीव ठेवलेला असेल आणि तुमचं नाव त्याच्यामध्ये असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं मत मांडण्यासाठी योग्य त्या पुराव्यासहित ज्या काय तुम्हाला मी गोष्टी सांगितल्या तर त्या घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी उपस्थित राहावं लागेल आणि तरच तुमचा निकाल त्या ठिकाणी दिला जाईल. अन्यथा लवकरच पा टी ई टीचे जे काही पासिंगचे सर्टिफिकेट जे आहेत तर त्याची वाटप पा केलं जाईल आणि मग तुम्हाला त्याची सर्टिफिकेट पा मिळणार नाहीत. आणि आता लवकरच पा टेट परीक्षा घेतली जाणार आहे आणि टेट परीक्षा घोषित केल्यानंतर जर तुमच्याकडे टी ई टीचं पासिंगचं सर्टिफिकेट नसेल तर मग मात्र तुम्हाला टेट परीक्षा देण्यामध्ये अडचणी येऊ शकतात. तर अशा पद्धतीने परीक्षा परिषदेने जे सातशे शहाऐंशी उमेदवार आहेत तर त्यांच्या बाबतीमध्ये जे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलं तर त्या बाबतीमध्ये आपण महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि टेट परीक्षेच्या तयारीसाठी तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. टेस्ट सिरीजची प्रॅक्टिस तुम्हाला ॲप्लिकेशन थ्रू करता येईल, तसेच मोबाईल व मोबाईलवरती ॲप्लिकेशन थ्रू करता येईल आणि जर तुम्हाला वेबसाईटवरती, लॅपटॉपवरती किंवा कॉम्प्युटरवरती प्रॅक्टिस करायची असेल तर त्या वेबसाईटची लिंक सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. भेटू आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.